नितेश राणे सिंधुदुर्ग.
नमस्कार मंडळी, तर आज कोजागिरी पौर्णिमा इथं सेलिब्रेशन करणं आमचं चालू आहे. तुम्ही करायली की नाही नक्की सांगा. तर इथं बघू शकता, छान असं ना दूध घोटण्याचं काम चालू आहे. इथं पहा, मी तर एक लिटर दूध घेतलेलं आहे. आम्ही काही जास्त खात नाही, त्याच्यामुळं कमीच बनवायचं आहे. छान असं दूध मी घोटत आहे, बघू शकता, मस्त असं घट्ट होईपर्यंत आता याला छान असं घोटायचं आहे. तर आपलं कोजागिरीचं दूध जे आहे ते तयार होते थोड्या वेळाने. त्याला वेळ लागतो, थोडं ना हळू न करावं लागते, व्यवस्थित घट्ट थोडं घोटलं ना की छान लागते एकदम, चविष्ट लागते ते. बघू शकता, याच्यात ड्रायफ्रूट आपण ॲड करू शकतो आपल्या आवडीनुसार. आम्ही काही टाकत नाही आवडत नसल्यामुळे. खिरीसोबत खिरीमध्येच खातो ते, खिरीमध्ये छान लागतात. बरं, इथं छान असं दूध घोटण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर तुमचा चालू आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. आताच जेवण झालेत, भांडे ते आवरून झालेत, किचन कट्टा आवरलाय. तर इथं आता किचन कट्टा आवरून दूध घोटण्याचं काम चालू आहे. तर तुम्ही किती वाजता करायले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.